हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलेली आहे सूरतला. दिवसभर मार्केट फिरून झाल्यानंतर संध्याकाळी मात्र मी आलेली आहे सूरतमधील अडाजण या ठिकाणी फिश ॲक्वेरियम बघण्यासाठी. या ठिकाणी मोठे मत्स्यालय आहे ज्याचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. चला तर मग बघूया हे मत्स्यालय. मत्स्यालयाच्या बाहेर सर्वात आधी नजरेस पडतो तो हा सांगाडा. एखाद्या डायनासोरचा वाटणारा हा सांगाडा ब्राईड व्हेल या महाकाय मासाचा आहे. या स्केलेटनचे सर्व माहितीचे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या मत्स्यालयाचे नाव Jagdishchandra Bose Aquarium आहे. हे मत्स्यालय सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत सुरू असते, आठवड्याच्या प्रत्येक दिवशी, रविवारी सुद्धा. वय वर्षे तीन ते सतराच्या व्यक्तींसाठी तिकीट दर चाळीस रुपये, तर वय वर्षे अठरा ते साठ साठी प्रत्येकी शंभर रुपये इतके तिकीट आहे. आणि साठ वर्षाच्या पुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी तिकीट दर हा साठ रुपये आहे. हे देशातील पहिले बहुविद्याशाखीय अंडर वॉटर ॲक्वेरियम आहे आणि बंगाली शास्त्रज्ञ Jagdishchandra Bose यांच्या नावावर आहे. एक मार्च दोन हजार चौदा रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ॲक्वेरियमचे उद्घाटन झाले आहे. या ॲक्वेरियममध्ये माशांचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात.
या मत्स्यालयात शंभरहून अधिक प्रजातीचे मासे आपल्याला बघायला मिळतात, जसे की सोनेरी मासे, मानवभक्षक पिनारा आणि शार्क आहेत. लहान माशांमध्ये alligator gar, cichlid, ghost fish, lion fish, star fish आणि स्टिंगरे. माशांच्या स्वदेशी प्रजातींबरोबरच काही विदेशी प्रजातीसुद्धा आहेत. त्यात American lobster, moray eel, snowflake eel आणि असे अनेक मासे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. माशांबरोबरच कासव हा उभयचर प्राणी देखील तुम्हाला इथे बघायला मिळेल. या मत्स्यालयाचे प्रमुख आकर्षण म्हणजे चाळीस फूट लांब, तीस फूट रुंद अशा टाकीमध्ये जवळपास सत्तर हजार लिटर पाण्यात असलेले हे शार्क मासे. एकूण दोन शार्क मासे या मत्स्यालयात पाहायला मिळतात. यापूर्वी मी कधीही माशांच्या इतक्या प्रजाती मत्स्यालयात बघितल्या नव्हत्या. तुम्ही जर समर व्हॅकेशनला सूरतमध्ये असाल तर नक्कीच या जगदीशचंद्र बोस ॲक्वेरियमला भेट द्यायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.